पुरंदरमध्ये मतदान साहित्याचे वाटप संपन्न. उद्या दिनांक 20 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीकरता पुरंदर हवेली मतदारसंघामधील सर्व 413 मतदान केंद्रांकरिता मतदान साहित्य जसे की सीलबंद EVM control unit, 2 सीलबंद EVM ballot unit, सीलबंद VVPAT, मतदान केंद्रावर वापरले जाणारे शाई इत्यादी वस्तूंचे वाटप 413 विविध मतदान केंद्रांवरील पथकांना करण्यात आले. यासाठी नवीन प्रशासकीय इमारत तळमजल्यावर भव्य मंडप व्यवस्था करून 41 टेबल लावण्यात आले होते. सदर ठिकाणी 2 अग्निशामक बंब, ॲम्ब्युलन्स अशा आपत्कालीन सेवाही देण्यात आल्या होत्या. निवडणूक कर्तव्यावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या करिता, पोलीस कर्मचाऱ्यांच्या करिता भोजन व्यवस्थाही करण्यात आली होती. मतदान साहित्य आपापल्या मतदान केंद्रावर घेऊन जाण्याकरिता 61 बसेस व 7 जीप असे एकूण 68 वाहनांची व्यवस्था प्रशासनामार्फत करण्यात आली होती. यावेळी मुख्य निवडणूक निरीक्षक नसीम खान, निवडणूक निर्णय अधिकारी वर्षा लांडगे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मस्के व सर्व समन्वय अधिकारी, सर्व क्षेत्रीय अधिकारी व पोलीस कर्मचारी व निवडणूक कर्मचारी उपस्थित होते.